जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी. पर उपकारी निनी परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माया. उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी. भूतदया गाई पशुचे पालन, तानिल्या जीवन वना माझी. शांती रूपे नोहे कोणाचा वाईट, वाढवी महत्व वडिलाचे. तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्याचे. उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं मृगवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं प्रपदे. प्रथम नमन करू गणनाथा, उमा शंकराची या सुता. चरणावरी ठेवोनि माथा, साष्टांगाता दंडवत. कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती, कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती,
कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती,
पार्वतीचा पती योगीराज,
पार्वतीचा पती योगीराज, पार्वतीचा पती योगीराज.
तयाची पायी माझे दंडवत,
तयाची पायी माझे दंडवत, तयाची पायी माझे दंडवत.
सोडोनी पिंड
आणि पिंड जडो नामी, आणि पिंड जडो नामी.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. काय माझी वाणी मानेल संतांसी, रंजो चित्तासी आपुलिया. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे दे प्रेम काही कळा. जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग. यच्च या भूतलावर तुम्हा जडजीवांचा उद्धार करण्यासाठी आपला देह अखंड झिजवणारे देहूचे सुप्रसिद्ध साधू, वैराग्याचे महामेरू श्रीमंत श्री विश्व वंदे देव वंदे संत वंदे महाराष्ट्र भूषण पंचमवेद निर्माते हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे धर्मगुरू, ज्ञानांचे राजे, योग्यांची माऊली, साधकांचे मायबाप, भक्तांचे अग्रगण्य, अलंकापूर निवासी ज्ञानेश प्रिय तुकोबाराय यांचा गात्यातील 6 चरणाचा, सर्वांच्या परिचयाचा, बहुतेकांच्या पाठांतरातला आणि आजच्या प्रसंगाला अनुसरून असणारा हा अभंग आहे. अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार. कशा निमित्ताने कीर्तन सेवा उपस्थित तुम्हा सर्व श्रोती सज्जन मायबापांना याची कल्पना असली तरीही सांगणं हे माझं वक्त्याचं आद्य कर्तव्य ठरतं. या न्यायाने मानवी जीवनाच्या काही मूलभूत घटना आहेत, गोष्टी आहेत, त्यामध्ये अन्न, वस्त्र आणि निवारा, त्यातला महत्त्वाचा घटक म्हणजे निवारा आहे. आणि तो निवारा भगवान पांडुरंगाच्या असीम कृपा आशीर्वादाने आपल्याच गावातील तुम्हा आम्हा सर्वांचे सुपरिचित श्री शंकररावजी बाजीरावजी पावडे पाटील यांचे चिरंजीव बाजीरावजी उर्फ बाळूभाऊ शंकरराव पावडे यांनी सुंदर असं हे भव्य दिव्य घर बंगला बांधलेला आणि त्या घराच्या वास्तुशांती निमित्ताने आजची सेवा आहे. त्यांचा संपूर्ण पावडे परिवार, त्यांचे चुलते चुलत भाऊ, सर्व आमचे या परिवारातील या घराचे खऱ्या अर्थानं पुढचे वारसदार आणि भविष्यातील पावडेवाडीचं वारकरी संप्रदायातील भूषण असणारे आमचे रितेश महाराज, ते तिकडं रितेश महाराज लातूरचे देशमुख आणि हे पावडेवाडीचे देशमुख आहे का? ते लातूरचे रितेश देशमुख माहिती आहेत ना? या संपूर्ण पावडे परिवाराच्या वतीने आजची कीर्तन सेवा आमचे परमार्थ स्नेही आदरणीय आमचे बाबूरावजी मामा पावडे यांच्या संपर्कातून ही सेवा माझ्या वाटेला आलेली आहे. या अनुषंगाने उपस्थित सर्व गुणीजन मंडळी, गायनाचार्य आमचे राम महाराज जगताप, राम महाराज सुगावकर, पुन्हा सुगावकर भजनी मंडळ, मृदंगाचार्य आमचे गोविंद महाराज, माऊली महाराज, ज्यांनी इथं येईपर्यंत अनेक फोन केले असे आमचे परमार्थ प्रेमी आमचे हरिभाऊजी पावडे साहेब, गोपीनाथ महाराज, तुम्हा सर्वांना नारदाच्या गादून साष्टांग दंडवत करतो आणि सेवेला प्रारंभ. विठाला